नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
पत्रकारांनी सामाजिक बांधिलकी जोपासून लिखाण करावे, संजय रायमुलकर. गाव व राष्ट्रहितासाठी पत्रकारांनी पुढाकार घेण्याची गरज. ज्येष्ठ पत्रकार नागेश कांगणे व उद्धव फंगाळ यांचा सत्कार. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना पत्रकार बांधवांनी सामाजिक बांधिलकी जोपासून लिखाण करावे. आपल्या गावचा विकास व राष्ट्रहितासाठी पत्रकार बांधवांनी नेहमीच पुढाकार घेण्याची गरज असल्याचे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी सांगितलं. सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त मेहकर शहरातील ज्येष्ठ पत्रकार नागेश कांगणे व उद्धव फंगाळ यांचा माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सत्कार केला. यावेळी ते बोलत होते. रायमुलकर साहेब पुढे म्हणाले की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. आज संपूर्ण देशात नव्हे तर जगामध्ये पत्रकारांमुळेच समाजात घडणाऱ्या घटनेवर नियंत्रण ठेवता येतं. सरकार व राजकारणामध्ये पत्रकार बांधवांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. सरकारचे काम कसे चालते, वेगवेगळ्या योजना, विकास, सामाजिक कार्य या संदर्भात सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी योजना सुरू करण्यात येतात. या योजनांची पुरेपूर माहिती पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या जातात. राजकारणात किंवा सरकारमध्ये काम करत असताना जर खासदार, आमदार किंवा इतर लोकप्रतिनिधींच्या कळत नकळत काही चुका होत असतील तर ते सुद्धा पत्रकार बंधू आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजापुढे मांडण्याचं काम करत असतात व ते केलं सुद्धा पाहिजे. मात्र या सर्व गोष्टी करत असताना आपल्या गावच्या व राष्ट्राच्या हितासाठी पत्रकार बांधवांनी समाजहित जोपासून नेहमी लिखाण केलं पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपली लेखणी चालवली पाहिजे. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या योजना किंवा चांगल्या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न पत्रकार बांधवांनी नेहमीच केला पाहिजे. मेहकर मतदारसंघातील पत्रकार बांधव हे सामाजिक हित जोपासूनच आपली पत्रकारिता करत असतात. अनेक वेळा आमच्या काही गोष्टी चुकत असतील तर पत्रकार बांधव त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून आम्हाला सुद्धा त्याची जाणीव करून देतात. ही बाब आमच्यासाठी सुद्धा चांगलीच आहे, कारण काम करत असताना कळत नकळत आमच्याकडूनही काहीतरी चुका होतच असतात. मात्र त्या आमच्या लक्षात आणून दिल्या तर आम्ही त्यामध्ये नक्कीच सुधारणा करण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो.
पत्रकार दिनानिमित्त माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी मेहकर व लोणार तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी किशोर भाऊ रहाटे, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अरुण दळवी, सुरेश अवदगे, नागेश इंगळे, विलास आखाडे, प्रफुल्ल देशमुख, पंजाबराव शेळके, विश्वास मोरे, ओम मापारी, फकीरा वाघ, राजू वाघ, पंजाबराव धांडे आदी उपस्थित होते.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.